जा, जा. मला हसायला येतं. अरे, मला हसायला येतं.
YouTube channel Konkani.
गाडी रिकामी दिसते.
दापोलीची शान आम्ही पोर लई हुशार, हात मरीआईचा पाठी पुढे कसला विचार. दापोलीची शान आम्ही पोर लई हुशार.
कोच, आमचे कोच, अमित शेठ.
हात मरीआईचा पाठी पुढे कसला विचार.
आमचे वाहन चालक, आमचे गाडीचे.
भैरवनाथाच्या आशीर्वादाने लावून खांद्याला खांदा, हंडी
गेल्या वर्षी आम्ही कोकणातनं आपलं गोविंदा पथक, हिंदूराज गोविंदा पथक आम्ही गेलेलो प्रोसाठी, तर आमचा प्रयत्न हुकलं. तर ह्या वर्षी आम्ही फुल तयारीमध्ये कोकणात आपल्या रत्नागिरी जिल्ह्याचं नाव असं करू, असं काहीतरी करू की त्या 16मध्ये आम्हाला प्रवेशन भेटेल आणि त्याच्यामध्ये नाव आमचं मोठं होईल रत्नागिरी जिल्ह्याचं, असं काहीतरी करू आम्ही.
आठवत.
आपल्या कोकणातल्या, आपल्या रत्नागिरी जिल्ह्यात आमचं 2 नंबर लागतो, पण आम्ही 8 थर सतत उतरवतो आहे आणि ह्या वर्षी पण आम्ही खूप प्रोला प्रयत्न खूप केलेले आहेत. यशस्वी असं होऊ असं आम्हाला वाटतंय की आम्ही रत्नागिरी जिल्ह्याचं नाव मोठं करू. या हिशोबाने आम्ही सर्वजण आपले प्रयत्न केलेले 100 जण मुलं आहेत. हिंदूराजचं नाव मोठं आणि दापोलीकरांचं आणि रत्नागिरी जिल्ह्याचं नाव मोठं करू. लोकांना कशाने घेतलंय?
धन्यवाद. गेल्या वर्षी पण आपण प्रो गोविंदामध्ये गेलो होतो मुंबईमध्ये, त्यामुळे आपलं यशस्वी झालं त्यामध्ये पण. पण ह्या वर्षी परत आपल्याला तिथे, आपल्याला ह्या वर्षी तिथे नंबर मिळाला आहे की तुम्ही एक आपला कोकणातला गोविंदा पथक तिथं यावं ठाण्यामध्ये, त्यासाठी आपलं हिंदूराज गोविंदा पथक जालगाव दापोली यासाठी त्यांनी बोलवलेले आहे. पण ह्या वर्षी आपले पोरांचं असं हे आहे, मत आहे की आपण ह्या वर्षी 7 थर लावायचे आणि उतरवायचे, असं आपल्या पोरांचं मत आहे.
प्रयत्न चालू आहेत.
प्रयत्न चालू आहे आणि आपण ते उद्या आपण ते यशस्वी तिथं यशस्वी आपण तिथं करून दाखवणार.
साक्षात बघू शकता तुम्ही.
एक मुंबईमध्ये असे असे गोविंदा पथक आहेत की जय जवानवाले, आर्यनवाले, त्यांच्या पुढे आपण नाही एवढे, पण आपण थोडंफार त्यांना त्यांच्यासोबत जाण्याचा आपण एक प्रयत्न करूया. हे आपलं एक हिंदुराज गोविंदा पथकाचं मत आहे आणि आपण ते उद्या आपण आपलं थोडंफार यशस्वी आपण करून दाखवणार.
Okay, thank you Sameer भाई. आनंद मिसाळ, रमेश शिगवण.
दोस्ती तुटायची नाही.
हिंदुराज गोविंद पथक जालगाव दापोली. आज दिनांक तारीख काय?
27 तारीख.
25 तारीख म्हणता.
27 तारीख.
27 तारीख आहे आज.
आज नाही.
आज आहे. उद्या दिनांक 28 तारखेला आपला प्रो गोविंदाची ट्रायल आहे. गेल्या वर्षी आम्ही प्रो गोविंदात सहभागी झालो होतो, परंतु गेल्या वर्षी आम्हाला यश आलं नाही. पण यावर्षी हिंदुराज गोविंदा पथक हा नक्कीच सक्सेस होणार आणि पहिल्या तीन मध्ये हा नक्की प्राईज मारून दाखवणार. त्याचा सर्व श्रेय आहे त्या सचिन भोवडला जातो. वर्षी पण आम्ही निघताना आमचे युट्यूबर सचिन शिगवण यांना मिस केली होती, ते यावर्षी पण येत नाही आहेत.
येतोय, येतोय.
येतोय, परंतु आम्हाला दुःख आहे एक गोष्टीचं, आम्हाला आमचं स्वप्न पूर्ण करायचं आहे. आमचा आप्पा बुरटे नाही आहे. आम्ही एक आपल्या दापोलीतले असे नामवंत बिल्डर मागवले.
हा सागर मोरकर स्वतः
प्रणव दाखवू पाहिजे.
हात दाखवायचा.
बोलून करतायस का बिना बोलायची करायची?
जेत.
बोल ना काहीतरी तू.
हे आमचे बिल्डर सालदूरचे.
चला मुंबई.
मुंबईत कुठं? ठाण्यात. प्रो गोविंदा, चलो मुंबई. हा पोपट, पोपट, हा पोपट.
प्रो गोविंदा. एका माती येणार नाही, येणार नाही.
हा आमचा टॉपर आहे.
आम्ही
चालू कर.
आम्ही ठाण्यात निघालोय प्रो गोविंदासाठी. आम्ही गेल्या वर्षी पण गेलेलो, पण आमचा प्रयत्न फसला. पण यंदा आम्ही फुल जोशात जातोय आणि ह्या ज्यांच्या ज्यांच्या आम्ही गाड्या केल्या आहेत, पण आम्ही यंदा 16मध्ये सिलेक्ट होणार हे आमची आहे. आम्ही सलग 3 ते 4 वर्ष 8 थर लावून पडलेलो आहोत, पण आमचे प्रयत्न मोठे होते बस.
नमस्कार. आज हिंदुराज गोविंदा पथक जालगाव दापोली, जिल्हा रत्नागिरी. आम्ही आज कोकणातून 32 संघांमध्ये प्रो गोविंदा सीझन 3साठी आज आम्ही सिलेक्ट झालो. तर गेल्या वर्षीसुद्धा आम्ही पहिलंच वर्ष होतं आमचं, गेल्या वर्षीसुद्धा आम्ही झालो होतो सिलेक्शन आमचं, परंतु काही प्रॅक्टिस किंवा काही अशा अडचणींमुळे आम्ही अयशस्वी ठरलो. परंतु यंदा आम्हाला चांगली संधी आहे आणि त्या संधीचं सोनं कसं करायचं हे हिंदूराज गोविंदा पथकाला चांगलंच जमतं आणि ते आम्ही यंदा नक्कीच करून दाखवू.
नमस्कार, मी मयूर लहू मोहिते, हिंदुराज गोविंदा पथकाचा एक अध्यक्ष या नात्याने सगळ्यांना सांगू इच्छितो. हिंदुराज गोविंदा पथक हे गेले 14 वर्ष दहीहंडीची प्रॅक्टिस करत आहे आणि रत्नागिरी जिल्ह्यात हिंदुराज गोविंदा पथकाचा छोटा मोठा दबदबा होता, पण या प्रो गोविंदा या मार्फतातून पूर्वेश सरनाईकजी यांच्या माध्यमातून गेल्या वर्षी आम्हाला तिथे जाण्याची संधी मिळाली. संधी मिळत असताना संधी मिळणं नुसतं महत्त्वाचं नसतं, संधी मिळाल्यानंतर त्या संधीचं सोनं करणं हे शेवटी मंडळाच्या हातात असतं. गेल्या वेळी आम्ही त्या संधीचं सोनं करायचा प्रयत्न केला, पण प्रयत्नाला थोडासा अपयश आला. पण ह्या वर्षी त्याच जोमाने त्याच उमेदीने आम्ही चाललेलो आहे. यावर्षी 100% आम्ही 1 ते 16मध्ये 100% बसणार आणि आमच्या रत्नागिरी जिल्ह्याचं नाव रोशन करायचा 100% हिंदुराज गोविंदा पथक प्रयत्न करेल. तसंच 2022ला हिंदुराज गोविंदा पथक जालगाव दापोली यांनी रत्नागिरी जिल्ह्यात दुसऱ्या क्रमांकाला 8 थर लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यानंतर 2023लाही 8 थर लावलेले आहे, 2024लाही 8 थर लावलेले आहे. कोकणात अशी दोनच पथक आहेत, हिंदुराज गोविंदा पथक आणि सुशेरी गोविंदा पथक खेड. याच्यात गेल्या वर्षी आम्ही भरपूर काही मोठा अनुभव घेतलेला आहे. हिंदुराज गोविंदा पथकाने कमी वेळात 8 थर लावलेले आहेत आणि ते पण दापोली तालुक्यात एकदा आणि खेड तालुक्यात दोनदा असे 8 थर लावलेले आहेत. याच्या पुढेही आम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणार. 8 थर ह्या वर्षी लावल्यात. आमची एक स्वप्न आहे की याच्या पुढेही जाऊन आम्हाला कोकणाचं नाव अजून 9 थर लावून रोशन करता येईल. याच्या प्रयत्नात आम्ही 100% आमचे गोविंदा पथक तयार होतील.
आमचा भाव.
म्हणजे आता आम्ही निघालो प्रो गोविंदाला मुंबईत ठाण्यामध्ये. ह्या दोन गाड्या जय अंबिका आणि आमचे सर्व मित्रमंडळी सर्व आहेत, बघू शकता. आता गाड्यांची सर्व नारळ फोडून झालेली आहेत आणि आता आमचा पुढचा प्रवास चालू होतोय. तर चला उद्या बघू आपण प्रो गोविंदा.
यावर्षी आपल्याला 100% खात्री आहे की आपल्याला यश 100% मिळणार.
ओके बाळू, तुझं काय?
आपण नाही.
म्हणजे आता आमची गाड्या निघाली आहेत दोन्ही पण. तर हा आमचा प्रवास ठाण्यापर्यंत आहे आजचा. तर उद्या प्रोग्रामला तुम्ही व्हिडिओ बघालच. तर चला आमचा प्रवास आम्ही चालू करतो आता. आमची शूटिंग आजची झालेली आहे पूर्ण आणि सर्वांच्या मुलाखत पण आज झालेली आहेत. चला चला तर मंडळी आम्ही निघालो प्रो गोविंदाला. कुठे? पुराणा हिंदुराज गोविंदा पथक दापोली.
अरे तुझ्या बा जावला तू जा तिकडं. तुला तुला कोणी सांगितलं तुला?
अरे बिजापूर नाही जा.
हे तुझ्या जागा आहे का रे? इथं जागा खाली आहे.
जरा थांब, उठ साईडला. तर मंडळी हा आमचा आहे टॉपर. तो नाव काय? हा, आणि तो बारक्या?
तो डबल टॉपर.
ओके. तर हात वरती करा रे.